महाबळेश्वर ते पाचगणी रस्त्याचं काम निकृष्ट. नव्या रस्त्यावरची डांबर उखडलं, बांधकाम विभागाचं दुर्लक्ष, ठेकेदारावर कारवाईची मागणी. महाबळेश्वर व पाचगणी पर्यटकांची हॉट डेस्टिनेशन्स आहेत. या ठिकाणी लाखो पर्यटक दरवर्षी भेट देत असतात. मात्र असं असूनही महाबळेश्वर ते पाचगणी या वर्दळीच्या रस्त्याचं ग्रहण सुटता सुटत नसल्याचं चित्र दिसतंय. रस्त्याचं काम दर्जाहीन होत असल्यानं अपघात वाढू लागले आहेत. ठेकेदाराकडून निकृष्ट दर्जाचं काम होत असतानाही बांधकाम विभागाकडून गांधारीची भूमिका घेतली जात आहे. यामुळे पर्यटकांचा ओढा विचारात घेता हे काम दर्जेदार करावं अशी मागणी होतीये. महाबळेश्वर आणि पाचगणी या दोन्ही प्रमुख पर्यटन स्थळांकडे येणाऱ्या रस्त्यांची दैना झाली आहे. लाखो पर्यटक इकडे येत असताना खड्ड्यातूनच वाट काढावी लागते. नाताळ हंगामामध्ये ही कामं उरकण्याची घाई ठेकेदाराकडून सुरू आहे. नेहमीच खड्डेयुक्त झालेल्या महाबळेश्वर पाचगणी या रस्त्याच्या कामाचा दिखावा केला जात आहे. दरवर्षी पावसाळ्यानंतर बांधकाम विभागाकडून ठेकेदारांकरवी रस्त्यांच्या पॅचवर्कची कामं केली जातात. यावर कोट्यवधींचा खर्च केला जातो. त्यामुळं रस्ते बनवण्याचा खर्च पाण्यात जातो. अशी परिस्थिती या रस्त्याची झाली आहे. सध्या महाबळेश्वरच्या वेण्णा दर्शन छत्रपती प्रतापसिंह उद्यान ते लिंगमळा रस्त्याचं काम रेटून केलं जात आहे. रस्त्याची मलमपट्टी करण्याच्या प्रयत्नात आता अवघ्या 5-6 दिवसात रस्त्यावरची खडी वर आल्याचं दिसत आहे. आत्ताच छोटे छोटे खड्डे पडण्यास देखील सुरुवात झाली आहे. या कामामुळं रोज अपघातांना निमंत्रण मिळत आहे. रस्त्याची खडी पुन्हा बाहेर आल्यानं दुचाकी चालक जखमी होत असून 4च दिवसात 5 ते 6 दुचाकी चालक गंभीर जखमी झाले आहेत. या दर्जाहीन रस्ते कामामुळं लोकांचा जीव टांगणीला लागला असून सार्वजनिक बांधकाम विभागानं या रस्ते कामाकडे जातीनं लक्ष देण्याची मागणी केली जात आहे. केवळ कामं न उरकता काम दर्जेदार करण्यावर भर द्यावा, यासाठी बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी ठेकेदाराची कान उघडणी करावी अशी मागणी होत आहे.